औंढा नागनाथ तालुक्यातल्या लाख येथील ग्रामपंचायतनं चतुर्थ श्रेणीची दोन रिक्त पदे आर्थिक देवाणघेवाणीतून भरल्याचा संशय व्यक्त करत ग्रामस्थांनी आरोप केल्यानं चर्चेचा विषय बनलाय. सदरील सेवकाची दोन पदे ग्रामपंचायतनं कुठल्याही नागरिकांना कल्पना न देता रातोरात ठराव घेत चतुर्थ श्रेणीची दोन पदं भरल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. औंढा नागनाथ तालुक्यातल्या मौजे लाख ग्रामपंचायतीनं ही ठराव घेतलेली पदं तात्काळ रद्द करावीत, अन्यथा औंढा नागनाथ पंचायत समिती कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला.
लाख ग्रामपंचायतीमध्ये सर्व साळवा गोंधळ चालू आहे. लाख ग्रामपंचायतीमध्ये दोन सेवक भरती झालेली आहे. कुणालाही न सांगता, कुणालाही न विचारता हा ठराव मंजूर रातोरात होतोय. ग्रामसेवकाने आणि सदस्यांनी आज मी इथं निवेदन दिलेलं आहे आपल्या BDO साहेबांना, जर हे पदभरती रद्द नाही केली तर अर्धनग्न आंदोलन करण्यात येईल 21/8/2025ला. याची सर्व प्रशासनानं दखल घ्यावी. या भरतीमध्ये रातोरात पूर्ण कारभार झालेला आहे, याच्यात आर्थिक व्यवहार झालेला आहे. हे पूर्ण प्रकरण इथे जर नाही मिळाला तर आम्ही समोरसुद्धा जाण्याच्या तयारीत आहे. याचा सर्व विचार करून BDO साहेबांनी आम्हाला न्याय द्यावा, नसता 21/8ला अर्धनग्न आंदोलन होणार म्हणजे होणार. ही काळ्या दगडावरची रेघ आहे, हे होणार आणि ते भरती रद्द करावीच लागणारी आहे. ओके.
बोगस अनुभव दाखले लावत भरती केल्याचा संशय सदरील दिलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आला. कुठल्याही प्रकारचं जाहीर प्रकटन न देता, गावकऱ्यांना पूर्वकल्पना न देता, त्याबरोबर ग्रामसभेत सुद्धा विषय न घेता हा ठराव घेतला कसा, असा प्रश्न आता लाख येथील ग्रामस्थांनी उपस्थित केला.
बाली अशोक लोंढे, राहणार लाख येथील रहिवासी असून आमच्या गावामध्ये ग्रामपंचायत अंतर्गत एक शिपाई पद रिक्त आहे. त्याचबरोबर पाणी पुरवठा सेवक म्हणून एक पद रिक्त आहे आणि गेल्या काही दिवसापासून हे पद जे आहे रिक्त आहे आणि याबद्दल गावात कुठलीही चर्चा न होता सदरील दोन्हीही पदाचं ग्रामपंचायतने परस्पर भरती संदर्भात जाहीर प्रकटन न काढता किंवा कोणतीही न्यूजपेपर न देता, कुठलीही प्रोसेस न अवलंबता परस्पर याचा निर्णय घेतला आहे आणि कालच त्यांनी BDO साहेबांना निवेदन पण दिलं आहे. परंतु गावामध्ये बहुतांश जे युवक युवती आहेत ते सुशिक्षित बेरोजगार आहेत आणि त्यामध्येच सुरुवातीचं जे पद होतं ते दिव्यांगाचं भरण्यात आलेलं होतं. दिव्यांग सेवक होते, ते रिटायर्ड झाले. त्यानंतर त्या ठिकाणी एका दिव्यांगाला प्रेफरन्स प्रथम श्रेणी देणं आवश्यक होतं, परंतु तसे काहीही न होता, कुठलीही प्रोसेस न होता सरळ सरळ आर्थिक व्यवहार केल्याचं गावकऱ्यांच्या निदर्शनास येत आहे. तरी BDO साहेबांनी व वरिष्ठ जे काही अधिकारी आहेत किंवा वरिष्ठ जे काही कर्मचारी वर्ग आहेत यांनी सदरील प्रक्रियाचा व्यवस्थितरित्या पार पाडावी अशी माझी वरिष्ठांना विनंती आहे. आणि सदरील पदं हे सरळ सेवा भरतीतून किंवा परीक्षा राबवून घेण्यात यावे, जेणेकरून योग्य व्यक्तीस याचा न्याय मिळेल.
हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातील मौजे लाख ग्रामपंचायतीनं चतुर्थ श्रेणीमधील दोन पदं भरल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. घेतलेला ठराव तथा चतुर्थ श्रेणीमधील भरण्यात येत असलेली पदं तात्काळ रद्द करावी, अन्यथा अर्धनग्न आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी औंढा नागनाथ येथील गटविकास अधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे दिला. या संदर्भात संबंधित ग्रामसेवक त्याचबरोबर गटविकास अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही. आता या सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायतीनं खरंच आर्थिक व्यवहार केला का? ग्रामस्थांना कल्पना न देता खरंच ठराव घेत भरती केली असेल तर जबाबदार कोण? याबद्दल आता उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. आता मात्र ग्रामपंचायतीनं ग्रामसभा लावत ग्रामस्थांना विश्वासात घेत गरजूंनाच यामध्ये भरती करावी अशा माफक अपेक्षा गावातील सुजाण नागरिक व्यक्त करू लागले. उमेश चक्कर, प्रभा नेटवर्क, हिंगोली.